आलो आहोत हिंदळेकर वाड्यातील हिंदळेकर कुटुंबांच्या घरी, म्हणजे त्यांचा गणपती आहे 9 दिवसाचा आणि आज आहे त्यांच्या गणपतीचं विसर्जन. हे आहे त्यांचं घर, हे बघा.
मंगलमूर्ती.
मोरया. तर हे आहे दीपक हिंदळेकर, यांना पपली असं पण मालवणात ओळखतात या नावाने. तर हे कॉन्ट्रॅक्टर आहेत, हे घराची कामं करतात. तर आणि बाकीची पण अजून कामं करतात, म्हणजे त्यांची बाग पण आहे आंब्याची वगैरे, तर त्याचा पण व्यवसाय आहे. 9 दिवसाचा गणपती आहे आणि आज त्यांच्या घरी गाऱ्हाणं घालणार आहेत गणपतीला, तर ते मी दाखवत आहे.
मोरया. बघ देवा गणपती गजानना महाराजा. श्री गणेशा हे वक्रतुंडा हे गणराया, शंकर पार्वती पुत्रा बाप्पा मोरया, तुका आम्ही ऐकून घे रे गणराया. तसेच देवा तू आमच्या सगळ्या गोतवाईच्या सुखी ठेव, सर्वांची काळजी घे, त्यांची भरभराट होऊ दे, तसा आमच्या तुझ्याकडे हात जोडून मागणा असा महाराजा. शेवटी गणराया, आमच्या सर्वांकडून काही चूक झाली असात तर आमका सगळ्यांका क्षमा कर रे महाराजा. असेच सालाबाद प्रमाणे जी काही वेडी वाकडी सेवा केली आहे ती तू मान्य करून घे रे गणराया. ज्या कोणा गणपती येऊ गावना ना त्यांका येण्याची बुद्धी दे आणि यश पाड रे महाराजा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
<laughs>